Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
खासदार लंके यांचं आंदोलन पाहून आज दिवंगत नेते स्वर्गीय अनिल भैय्या राठोड यांची आठवण. पोलीस प्रशासनाच्या भ्रष्ट कारभाराच्या उपोषणात शशिकला अनिल भैय्या राठोड दाखल. अहमदनगर पोलीस प्रशासनाच्या भ्रष्ट कारभाराविरोधात खासदार निलेश लंके यांनी आमरण उपोषण सुरू केलंय. त्यांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस. खासदार निलेश लंके यांचं आंदोलन पाहून आज दिवंगत नेते स्वर्गीय अनिल भैय्या राठोड यांची आठवण झाली, असे प्रतिपादन उपोषणादरम्यान पाठिंबा देताना आज बुधवारी शशिकला अनिल भैय्या राठोड यांनी केलंय. लंकेंच्या उपोषणाला त्यांनी पाठिंबा दर्शवलाय.
आज या ठिकाणी निलेश लंके साहेब खासदारांनी जे आंदोलन केलेले आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी आले. मी साहेब पण आमचे असेच आंदोलन करायचे, मला त्यांची आठवण झाली म्हणून मी त्यांना भेटायला आले. आणि महिलांचे खूप प्रश्न सुरक्षेसंबंधी नगरात झालेले आहे. चेन स्नॅचिंग वगैरे, छेडछाड महिलांची असे खूप वाढलेली आहे. याच्याकडे प्रशासनाचे लक्षच नाही आहे, म्हणून प्रशासनाने हे याबद्दल काहीतरी कारवाई केली पाहिजे आणि खासदार साहेबांनी जे आंदोलन केलेले आहे त्याच्याबद्दल काहीतरी दखल घ्यावी लागेल.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.